नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPS 95 पेन्शनधारकांना 2025मध्ये मोठे फायदे मिळणार, तब्बल ₹7,500 खात्यात येणार, जाणून घ्या सर्व माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, आज आपण EPFOच्या उच्च पेन्शन योजनेबद्दल EPS 95 माहिती घेणार आहोत. ही योजना त्यांच्यासाठी आहे ज्यांना निवृत्तीनंतर अधिक पेन्शन मिळवायचे आहे. EPFOने या योजनेत वेळोवेळी बदल केले आहेत आणि काही नवीन अपडेट्स 2025मध्ये देखील आले आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्यांना निवृत्तीनंतर पेन्शन मिळू शकते. नियोक्ता आणि कर्मचारी दोघे मिळून कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये मूळ वेतनाच्या 12% योगदान देतात. 12% नियोक्ता योगदानापैकी 8.33% कर्मचारी पेन्शन योजनेत जातो, तर 3.67% EPF मध्ये जातो. जरी कर्मचाऱ्यांचा पगार जास्त असला तरीही EPS मध्ये 8.33%चे योगदान जास्तीत जास्त 15,000 रुपयांपर्यंत मर्यादित आहे. 2014मध्ये EPS मध्ये सुधारणा करण्यात आली, ज्यामुळे EPS योगदानांवर मर्यादा लागू करण्यात आली. 2014 पूर्वी कर्मचारी उच्च EPS योगदान निवडू शकत होते. यामध्ये आम्ही जास्त पेन्शनचा दावा करण्याच्या प्रक्रियेबद्दल आणि EPFOच्या परिपत्रकाबद्दल तपशीलवार माहिती देणार आहोत. EPFOच्या उच्च पेन्शन योजना EPS 95 वैशिष्ट्यांचे वर्णन. योजनेचे नाव कर्मचारी पेन्शन योजना EPS 95, नियोक्त्याचे योगदान 8.33%, सुधारणा पेन्शन पात्र वेतन मर्यादा 2014मध्ये 15,000 रुपये करण्यात आले आहे. पात्रता: उच्च पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट अटींनुसार अतिरिक्त वेतन जमा केले जाऊ शकते. पेन्शन पेन्शन पात्र पगाराची गणना आणि सेवा वर्षांवर अवलंबून आहे. EPFO उच्च पेन्शन योजना काय आहे? सरकारने 1995मध्ये EPF कायद्याच्या कलम 6A अंतर्गत पेन्शन योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत नियोक्त्यांनी कर्मचारी पेन्शन योजना 1995मध्ये 8.33% योगदान देणे आवश्यक आहे. EPS 95 अंतर्गत कमाल मासिक पेन्शन 5,000 किंवा 6,000 रुपये निश्चित करण्यात आली होती. परिणामी नियोक्त्यांना पेन्शन योजनेत रुपये 5,000 पैकी 8.33% योगदान द्यावे लागले. नंतर रुपये 6,500 पर्यंत वाढले. EPS 95च्या परिच्छेद 11(3) मध्ये मार्च 1996मध्ये सुधारणा करण्यात आली, ज्यामुळे नियोक्ता आणि कर्मचारी दोघांनाही EPSमध्ये वास्तविक पगाराच्या 8.33% हे रुपये 5,000 किंवा रुपये 6,500 पेक्षा जास्त असल्यास योगदान देण्याची परवानगी दिली. इतका जास्त पगार पेन्शनपात्र मानला जात असे. तथापि कर्मचाऱ्याला EPFOकडे संयुक्त पर्याय फॉर्म सबमिट करून पेन्शन योगदान वाढविण्यासाठी 6 महिन्यांची मुदत देण्यात आली होती. 9 जानेवारी 2014 पासून सरकारने EPS 95 योजनेत सुधारणा केली. पेन्शनपात्र वेतनाची कमाल मर्यादा 15,000 रुपये करण्यात आली. या व्यतिरिक्त परिच्छेद 11(3) मधील कलम, जेथे नियोक्ता आणि कर्मचारी उच्च पगारावर EPS मध्ये योगदान देऊ शकतात, ते काढून टाकण्यात आले. 9 जानेवारी 2014 नंतर EPF योजनेत सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 8.33% EPS भरावे लागले, जरी त्यांचा पगार जास्त असला तरी. 9 जानेवारी 2014 नंतर EPF योजनेत सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 8.33% EPS भरावे लागले. 9 जानेवारी 2014 नंतर EPF योजनेत सामील होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 8.33% EPS भरावे लागेल, जरी त्यांचा पगार जास्त असला तरीही. उच्च निवृत्ती वेतन योजनेसाठी पात्रता. EPFOने डिसेंबर 2022 मध्ये उच्च पेन्शनसाठी पात्रता आणि अर्ज प्रक्रियेचा तपशील देणारे परिपत्रक जारी केले. त्याचे मुख्य मुद्दे पुढीलप्रमाणे. 9 जानेवारी 2014 पूर्वी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी. EPS 95चे सदस्य म्हणून कर्मचाऱ्यांनी EPS 95 para 11(3) अंतर्गत संयुक्त पर्यायाचा वापर केला. जेव्हा पगार 5,000 किंवा 6,500 रुपयांच्या पगार मर्यादेपेक्षा जास्त होता, तेव्हा नियोक्ता आणि कर्मचारी दोघांनी EPS मध्ये योगदान दिले. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.